नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही खूप सगळे मस्त असाल. तर आम्ही आलेलो आहोत आज गावाला.
हे कलमचे आंबे
तर मम्मी हे कलमचे आंबे आहेत, आंबे तोडते. तोड. खूप मस्त आहे बघा, किती छोटं झाड आहे तरी एवढे आंबे आलेत. बस तो राहू दे, तो नको तोडू,
घेते.
तो पण नको राहू दे ना, वाढू दे त्याला अजून. चला अजून कोणती कोणती झाडं आहे बा. हा बघ, हे बघ, ह्यो मोठा आहे. हां हे ओके, मस्त मोठे झालेत आंबे. हे आता आम्ही मुंबईला नेणार घरी.
चांगले चांगले.
हे बघा आंबे किती मस्त आहेत आतमध्ये, खूप छान आंबे आलेत. चल आपण तिकडे जाऊया.
याचं घे खाली त्याच्यात.
हम्म बघा किती सारे एवढूशे झाडाला किती आंबे निघाले.
मला बघ
याला नाही आहेत,
एक मोठा रेडी
हम्म याला पण नाही आहे अजून. चला आपण तिकडे जाऊया.
बोलत कसलं.
हे बघा, हे चिक्कूचं झाड आहे.
हे पेरू बघ,
हे बघा पेरूचं झाड आहे.
पेरू मस्त लागले.
हम्म थोडे मोठे झालं. हे जास्वंदीचे आहेत.
गिनी गवत,
हम्म गिनी गवत आहे. हे बघा,
वांगे
हे बघ इथे याला गुलाबाचं फुल पण आलंय. बघा किती मस्त आलंय हे.
गुलाबाचं झाड आहे.
हम्म
इथे हे बघ वांगे,
हम्म वांग्याची झाडं लावली आहेत, लिंबू,
इकडे पण पेरू, पेरू हे निंबूचं झाड आहे. हे निंबू,
मिरच्याचं पण आहे बघ, मिरच्या त्याच्यात.
हे निंबू, हे चिक्कूचं झाड आहे.
हम्म
हे पण चिक्कूचं झाड आहे बघ.
हे चिक्कूचं झाड, तिथे पण आंबा लावलाय.
हे बघ खाली मिरच्याचं झाड आहे.
खाली मिरच्या आल्यात.
हे कढीपत्ता,
गावचं वातावरण खरंच खूप छान असतं.
हे कढीपत्ता,
बघा हा कढीपत्ता आहे.
हे पण निंबू,
हम्म
ते पण निंबू नाही, निंबू नाही.
हम्म
नारळ, केळी बघ इथे
हम्म बरं झालं केळी लावली. इथे मिरचीचं छोटं झाड आहे, सगळे लावलेत लाईनशीर केळी. इथे शेड आहे. कढीपत्ता तोडते.
थोडंसं.
हम्म घे आपल्याला.
मग कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येईल, तोही नक्की बघा.